एखादा बलात्कारी असेल तर त्याच्याबद्दल समाज मनामध्ये कमालीची नकारात्मक आणि तिरस्काराची भावना असते. त्यामुळे तो मरावा किंवा तो मेला पाहिजे किंवा त्याला भर चौकात फाशी द्या ही लोकभावना असणं फार स्वाभाविक आहे. पण म्हणून त्याला लगेच फाशी देणं हे संविधानिक प्रक्रियेच्या विरुद्ध आहे. आपल्याकडे कसाबला सुद्धा आपण फाशी देताना एक कायदेशीर प्रक्रिया फॉलो केली होती. ती प्रक्रिया बायपास कुणालाही करता येत नाही. बदलापूरच्या प्रकरणावर भाष्य करायचं असेल तर पहिल्यांदा हैदराबादचं बलात्कार प्रकरण आणि त्यानंतरचं एन्काउंटर इकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे. हैदराबादमध्ये सुद्धा बलात्कार झाल्यानंतर 4 आरोपींना ट्रान्झिस्ट करतानाच नेमका एन्काउंटर झालं आणि एन्काउंटर नंतर नेहमीप्रमाणे बलात्काराबद्दलची तिरस्कृत भावना, त्या भावनेपोटी पोलिसांचे सत्कार आणि मोठा जल्लोष करण्याचा प्रयत्न झाला. पण यात कायदेशीर प्रक्रिया बायपास झाली आहे ही बाब फार चिंताजनक होती. या प्रकरणामुळे किंवा अशा एन्काउंटरमुळे त्यातला खरा आरोपी कोण, त्याचे धागेदोरे कोण, त्याची कार्यप्रेरणा काय, या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात राहिल्या, त्या बाहेर आल्याच नाही. अगदी याच प्रकारे बदलापूरची प्रक्रिया सुद्धा जर आपण नीट अभ्यासली तर लक्षात येईल की अक्षय शिंदेची आई आणि भाऊ ज्या पद्धतीने स्टेटमेंट देत होते ते स्टेटमेंट बघता याच्यात अक्षय शिंदेने ही घटना केली, त्याच्या आजूबाजूला अजून काय काय घडलं, कोण कोण जबाबदार आहे, ते कारक घटक कुठले, त्याचा कुठलाही तपास झाला नाही. पोलिसांनी पहिल्या दिवसापासून त्यांचा तपास अत्यंत संशयास्पद रीतीने चालू होता. अजूनही या प्रकरणात शाळेतला तो जो आपटे आहे तो आपटे फरार आहे, ज्याला अजूनही अटक झालेली नाही. आता पुढचा प्रश्न, जर अक्षय शिंदेने एन्काउंटर केला असं जेव्हा म्हटलं जातं, अक्षय शिंदे इतका हिंस्त्र होता का? तो इतका मोठा गुन्हेगार होता का? जर तो इतका ताकदवर, हिंस्त्र आणि फार मोठा गुन्हेगार होता तर मग त्याला ट्रान्झिस्ट करताना योग्य ती काळजी का बरं घेतली गेली नाही? हे शक्य आहे का की एक आरोपी आपल्या दोन्ही हातात बेड्या असताना एका पोलिसाच्या कमरेचं पिस्तूल काढतो, जे की सहजासहजी निघणं शक्य नाहीये, आणि ते पिस्तूल काढून तो त्यांना गोळीबार करायचा, दोन चक्क दोन राऊंड फायर करायचा प्रयत्न करतो आणि त्याची गोळी मात्र पोलिसांच्या पायावर इकडे तिकडे लागते आणि पोलिसांची गोळी मात्र नेम धरून लागते. हे किती पटण्यासारखं आहे बरं? या सगळ्या प्रकरणात मला असं वाटतं की पोलीस, बरं साक्षीदार कोण? तर पोलीसच. कोणते पोलीस? तर ज्या पोलिसांनी मारलं तेच पोलीस. ही स्क्रिप्ट आम्ही खरी कशी मानायची? कोण आहे असा जो अक्षय शिंदेचा आवाज बंद करू इच्छित होता? कोण आहे असं की जे बदलापूर प्रकरणामध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया बायपास करू इच्छित होतं? कोण आहे असं की जे बदलापूर प्रकरणात त्या शाळा आणि शाळा संबंधित लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे? मला असं वाटतं की ते ट्रान्झिटच्या काळामध्ये ड्युटीला असणारे जे काही पोलीस आहेत, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांनी तो अभ्यास करायला हवा, त्या सगळ्या गोष्टी तपासायला हव्यात, हलगर्जीपणा होता कामा नये, पण तो झालेला आहे, कर्तव्यात कसूर झालेली आहे. या लोकांना जागच्या जागी यांचे निलंबन झाले पाहिजे. हैदराबादच्या प्रकरणामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने स्वसंरक्षणाचा बनाव केला गेला. अशीच स्क्रिप्ट त्याही वेळेला होती आणि आत्ताही पुन्हा तशीच स्क्रिप्ट केली जाते. माझा थेट रोख आहे, बदलापूर प्रशासन, शाळा प्रशासनाशी संबंधित सगळे लोक भाजपाचे आहेत. आपटे अजून फरार राहतो म्हणजे काय? आसमा खा गई की जमीन निगल गई? काय झालं नेमकं आपटेचं? आपटेला अटक करण्यामध्ये पोलिसांना का बरं यश आलं नाही? का अजूनही पोलिसांना एकही सीसीटीव्ही फुटेज सापडलं नाही? हे सगळं वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर अशा सगळ्या काळात, आणि हे सगळं जर मीच सांगायचं असेल तर मग गृहमंत्री या पदावर देवेंद्रजी काय करतायत? उतरावं त्यांनी त्या पदाच्या खाली. एक मिनिटात त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे. जर त्यांना हे सगळं सांभाळता येत नसेल, समजत नसेल, कळत नसेल कायद्याची. मी अक्षय शिंदे हा काही कोणी सोज्वळ महात्मा नव्हता, लक्षात घ्या. परंतु कायद्याची प्रक्रिया बायपास करणारे कोण आहेत? ही प्रक्रिया बायपास कशी काय होऊ शकते? आणि ती बायपास झाल्यामुळे ज्यांना फायदा होणार आहे ते सगळे भाजपशी संबंधित आहेत, हे कृपया आपण समजून घ्या.